नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सणावारांना किंवा कोणत्याही खास प्रसंगी साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडतं. नवनवीन फॅब्रिक्स तसेच नवनवीन पॅटर्न्स अशा सगळ्या प्रकारच्या नवनवीन लुक्समध्ये या साड्या पाहायला मिळत आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी उपवास ठेवतात. या दिवशी स्त्रिया छान साडी नेसून सुंदर असे दागिने घालून तयार होतात. तर या वर्षीच्या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसणे हे शुभ मानले जाते, तसेच कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1 आहे पिवळ्या रंगाची साडी. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी नेसावी. साडीमध्ये उठावदार आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारे एखादी कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये असलेली साडी नेसू शकता किंवा अशा प्रकारची सिंगल कलरची साडी देखील खूप सुंदर वाटते. नंबर 2 आहे लाल रंग. सणावारांच्या दिवशी स्त्रिया शक्यतो काठापदराच्या साड्या नेसणे पसंत करतात. तर तुम्ही अशा प्रकारे एखादी काठापदराची साडी नेसून त्यावर शोभेसे असे दागिने घालून तयार होऊ शकता. नंबर 3 आहे हिरवा रंग. वटपौर्णिमेसाठी तुम्ही हिरव्या रंगाची साडी देखील नेसू शकता. काठापदराच्या साड्यांमध्ये तर हिरव्या रंगाच्या साड्या या बऱ्याच जणींकडे असतात. किंवा जर तुम्ही वटपौर्णिमेसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एखाद्या ट्रेंडी पॅटर्नची साडी देखील ट्राय करू शकता. नंबर 4 आहे गुलाबी रंगाची साडी. वटपौर्णिमेसाठी गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. वटपौर्णिमेसाठी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी शक्यतो अजिबात नेसू नका, कारण सणसमारंभांसाठी हे रंग वर्ज्य मानले जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.